नमस्कार. आज आषाढ वद्य एकादशी. नामदेवाचे गाथामधील एक अभंग. विठ्ठल आवडी प्रेम भावो, विठ्ठल नामाचा रेटा हो, तुटला हा संदेहो भवमूळ व्याधीचा. म्हणा नरहरी उद्धार, कृष्ण हरी श्रीधर, हेची नाम आम्हा सार संसार तरावया. एक तत्व त्रिभुवनी, हेची आम्हा हरी पर्वणी, जे गाई जे पुराणी वेदशास्त्रांसहित. नेघो नामा वीण काही, विठ्ठल कृष्ण लवलाही, नामा म्हणे तरलो पाही, विठ्ठल विठ्ठल म्हणताची. श्री नामदेव महाराजांची नामावर दृढ श्रद्धा आहे. श्री विठ्ठल रायाच्या नामानेच आपण अवघे जन तरून जाऊ असा त्यांचा पूर्ण विश्वास आहे. नामे तरू अवघे जन, करू हरिनाम कीर्तन असे ते सतत सांगत. यमपुरी ओसाड पाडायची आणि सर्व देहबंधने नष्ट करायची तर श्रीहरीच्या नामाचे गरजणे आवश्यक आहे. नामदेव महाराज म्हणतात, विठ्ठलाच्या ठाई असलेल्या उत्कट प्रेमभावाच्या आवडीमुळे विठ्ठल असा नामाचा जयघोष करण्याने या संसार रोगाचे मूळ असलेला संशय नष्ट होईल. संशय हा भयंकर रोग असून तो गेला तरच विठ्ठलाचे चरण दिसणार आहेत. तेव्हा मुखाने नरहरीच्या नामाचा जोराने उच्चार करायला हवा. आपल्याला या संसार सागरातून तरण्यासाठी कृष्ण, हरी, श्रीधर अशी पवित्र नावे घेतली पाहिजेत. या त्रिभुवनात विठ्ठल हेच एक असे नाव आहे जे तारणारे आहे. हीच आम्हा हरिपर्वणी आहे, ज्या नामाने पुराणे, शास्त्रे आणि वेद ही परिणामी फिकी पडतात, ते पावन नाम घेतल्याने ती शास्त्रे पुराणे गायल्याचे सुख अनुभवायला येते. त्यामुळे या विठ्ठल विठ्ठल किंवा कृष्ण कृष्ण नामांशिवाय अन्य कोणतेही साधन करण्याची बिलकुल आवश्यकता नाही. कारण नामदेव महाराज म्हणतात, या नामानेच आम्ही तरलो आहोत. विठ्ठल विठ्ठल या नामानेच आमचा उद्धार झालेला आहे. नामदेवांनी विठ्ठल नामाचा घोष सतत करण्यावर खूपच जोर दिलाय. त्यांची एका नामाशिवाय कशावरही श्रद्धा नाही, विश्वास नाही. नाम गाऊ नाम ध्याऊ नामे विठोबासी पाहू हा एकच छंद त्यांना लागला होता. इतरांना तो लावून घ्यावा असे त्यांना वाटत होते. मोहरूपी सर्पाने दंश केलेले, विषय वासनारूपी लाटेत सापडलेले अनेक साधक त्यांना माहीत असावेत, कारण त्यातून ते स्वतःही गेले होते. त्यांनी दुसऱ्या एका अभंगात म्हटल्याप्रमाणे, केवळ केशवाचे मी नाम घेतले आणि सर्व मोहातून विषयातून बाहेर पडलो. हे विठ्ठल नाम दिव्य औषधीप्रमाणे उपयुक्त ठरले.
त्यामुळे अन्य कोणत्याही साधनाचा उपयोग नाही आणि कोणीही त्याच्या मागे लागण्याचे कारण नाही. प्रत्येकाला आपला देह काय आहे हे माहीत आहे. संसार म्हणजे काय हे माहीत आहे. त्यांच्या कटकटी माहीत आहेत. तेव्हा नाम घेत राहावे. त्यामुळे त्या सर्व सांसारिक कटकटीतून मुक्तता मिळेल. नामाविषयी शुद्ध प्रेम झाले की तेच आपले धन, वित्त किंबहुना आपले सर्वस्व समजावे. नामाविण काही आम्हापासी नाही हा विश्वास निर्माण झाला. सर्व भवव्याधी जातील, संदेह नष्ट होतील असे नामदेव महाराजांचे सांगणे आहे. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे मी तो सगळाच विरलो, विठ्ठलची झालो दर्शनाने. धन्यवाद. मी सौभाग्यवती पल्लवी कुलकर्णी. नमस्कार.